सलामी देण्यात आलेली आहे या ठिकाणी.
मोरया मोरया. चेंबूरचा समर्थ, ताडदेवचा ईच्छापूर्ती, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. हाय नमस्कार, मी संतोष, Aathvani Kokanatil आपल्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण गणपती बाप्पाचा आगमन सोहळा पाहणार आहोत. आपण मुंबईतील लालबाग या ठिकाणी जाणार आहोत. मी आता आहे मुंबईतील लोअर परेल या स्टेशनवर आहे मी आणि आज आपल्याला आगमन सोहळा पाहायला मिळणार आहे. आज तारीख आहे पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. आजच्या दिवशी कोणकोणत्या मंडळाच्या गणपतीचं आपल्याला आगमन पाहायला मिळतंय संपूर्ण डिटेल घेणार आहोत आपण, माहिती जाणून घेणार आहोत. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा. गणपती बाप्पा मोरया म्हणून असा आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सुद्धा गणपती बाप्पाचं जोरदार आगमन करूया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मुंबईतील लोअर परेल या स्टेशनवरून आपण निघालो. आता आपण जाऊया परेल वर्कशॉप या ठिकाणी जाऊया पहिले आणि त्या ठिकाणी आपण हा गणपती बाप्पाचं आगमन पाहूया. इथून आपण बाहेर पडूया. अगदी चालत गेलो तर आपल्याला दहा मिनिटं लागतील त्या ठिकाणी पोहोचायला स्टेशनवरून. बाहेर आलात ना स्टेशनच्या तर ह्या ब्रिजच्या खालून क्रॉस करून या, म्हणजे कसं तुम्हाला इथून क्रॉस करायची गरज नाही लागणार. गाड्याच्या इथे डायरेक्ट लेफ्ट मारून आपल्याला वर्कशॉपच्या इथे जायला मिळेल. इथून लालबाग गणपतीच्या दर्शनासाठी देखील आपण इथून जाऊ शकतो. पुढे जाऊन आपण आता बघूया, आता दोन मिनिटावरच आहे वर्कशॉप. पाहू शकता तुम्ही, आपण ह्या ठिकाणी पोहोचलेलोच आहोत, अगदी जवळच आहोत समोर त्या बाजूला. गर्दी तुम्हाला थोडीफार पाहायला मिळत असेल खाली. आणि हा अविघ्न ही बिल्डिंग आहे, या बिल्डिंगच्या अगदी समोरच हे वर्कशॉप आहे, परेल वर्कशॉप.
मोनोरेल. बघा आपण ह्या ठिकाणी पोहोचलोय आता. तुम्हाला वर्कशॉप दाखवतो, ह्या ठिकाणी आहे. इथून देखील आपल्याला आगमन पाहायला मिळेल. आपण दुसऱ्या गेट जवळ जाऊया, बाजूला दुसरा गेट आहे, पाहूया आपण तिकडे जाऊन. तिथून आपल्याला कदाचित आगमन पाहायला मिळेल. हा पुढचा गेट आहे आणि अजून एक गेट आहे, तोही दाखवतो तुम्हाला. पण इथून आलो, या ठिकाणी आपल्याला आगमन पाहायला मिळेल. पाहू शकता गणपती बाप्पाचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. हा सुंदर गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, भव्य दिव्य मूर्ती आहे, पाहू शकता. कडक. आपण बघतोय खेतवाडीचा लंबोदर, खेतवाडीचा लंबोदर आहे. भव्य दिव्य अशी मूर्ती आहे. या ठिकाणी आपण खेतवाडीचा लंबोदर पाहिलाय. अजून एक गणपती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय, पाहू शकता. एका मागोमाग एक गणपती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. मोरया मोरया. बांद्रेकरवाडीचा गणपती बघ-, बघितला आता आपण. आम्ही बांद्रेकर स्वारी पाहू शकता. खेतवाडीचा आपल्याला पुढे दिसतोय आणि मागोमाग आहे बांद्रेकरवाडीचा गणपती. या ठिकाणी गर्दी असते, जरा सांभाळून शूट पण करायचं आहे. एक लाईक नक्की करा या ठिकाणी व्हिडिओला.
तर आपल्या सोबत आहेत करणदादा शेलार, बांद्रेकरवाडीचा गणपती आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया. तर आज आमच्या बाप्पाचं आगमन आहे, बांद्रेकरवाडीचा बाप्पा. सो आम्ही मूर्ती आणली आहे अरुण दत्तेकडून. जस्ट आता त्याचा आगमन, आमचा सोहळा चालू होईल असं आहे.
बरोबर. आ- आगमनाला काय धाकधूम आहे? आगमन
आगमनाला आमच्या इकडे धामधूम आहे. जसं आम्ही आ, आ, जशी मूर्ती आणली ते विष्णू अवतारात आणलेली आहे, त्याच कॉन्सेप्टमध्ये आमचं आपलं ते तिकडे आगमन असणार आहे.
इकडे.
हो, जोगेश्वरी बांद्रेकरवाडी.
अच्छा, धन्यवाद दादा. ताडदेवचा ईच्छापूर्ती आपण आता ह्या ठिकाणी पाहतोय. मुंबईतील प्रसिद्ध गणपती बाप्पांचं आपण दर्शन करतो या ठिकाणी, पाहू शकता. ताडदेवचा ईच्छापूर्ती गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाहेर पाऊस चालू आहे आणि गणेश संकुल मध्ये आपण आहोत, पाहू शकता. गणपती बाप्पा एक बाहेर येतोय, आपण आतमध्ये आहोत. ब्रास बँड आहे या ठिकाणी, बाहेर जाऊया. आणि पाऊस आहे, बघू शकता. आई व्हिडिओला लाईक नक्की करा. गणपती बाप्पा आलेले आहेत बाहेर. आंबेवाडीचा राजा बघतोय आता आपण, पाहू शकता.
श्रीकृष्णा पण बघू शकता, श्रीकृष्ण आहे या ठिकाणी. गणपतीचा आगमन सोहळा पाहतोय आपण दोन हजार चोवीस. भव्य दिव्य असं आगमन आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. मोरया मोरया. गणपती बाहेर पडलेला आहे, आंबेवाडीचा राजा. हो, वायर वायर अडकली, काढली काढली. खूप बारीक बारीक लक्ष करावं लागतं. भव्य दिव्य मूर्ती आहे. आंबेवाडीचा राजा काळा मुंबई. पुढच्या बाजूला जाऊन बघूया आपण. आंबेवाडीचा राजा काळा चौकी मुंबई. आपण गणपती बाप्पा बघितला, आगमन सोहळा या ठिकाणी. आता आपण जरा पुढे जाऊन बघूया. ब्रास बँड आहे या ठिकाणी आणि त्याच आणि त्याचबरोबर बारीक सारीक पाऊस सुद्धा आहे. गणपती पुढे गेलाय आणि आता या ठिकाणी चेंबूरचा समर्थ आहे, पाहू शकता. अजून एक मूर्ती बाहेर आलेली आहे, चेंबूरचा समर्थ, चेंबूरचा समर्थ.
तर आपण पुढे जाऊया. या ठिकाणी आपण चेंबूरचा समर्थ पाहिलेला आहे. पुढे जाऊन त्या ठिकाणी आपण पाहूया अजून आपल्याला कोणकोणते गणपती पाहायला मिळतात ते. पाठोपाठ गणपती आहेत. बघूया पुढे आहे माझ्या समोर या ठिकाणी पस्तीस फुटाची मूर्ती आहे त्यांची. पुढे जाऊन आपण बघूया पारशीवाड्याचा धुंडीविनायक. आणि या ठिकाणी माझ्या समोर आहे बघू शकता मुंबईचा विघ्नराज. या ठिकाणी आपण मुंबईचा विघ्नराज पाहतोय. तुम्ही पण दर्शन करून घ्या. गणपती बाप्पा मोरया. छत्री सांभाळायची आहे, बॅग सांभाळायची आहे आणि शूट देखील करायचं आपल्याला. पाहू शकता मुंबईचा विघ्नराज. गणपती बाप्पा मोरया. गणपती मोरया. सलामी देतात पाहू शकता. सलामी देण्यात आलेली आहे या ठिकाणी. छान अशी सलामी दिलेली आहे पाहू शकता. गोविंदा पथकाने. पारशी वाड्याचा धुंडीराज गणपती दोन तासाच्या आणि आपल्या गणपती बाप्पाचा पावसामध्ये स्वागत होत आहे. त्या बाजूला एक गणपती आहे. पस्तीस फुटाची मूर्ती आहे ही, पाहू शकता तुम्ही. खूप जल्लोष आहे या ठिकाणी, आपल्याला जल्लोष पाहायला मिळतोय. मुंबईतील लालबाग
त्या आपण बीच रोडवर आहोत. पुढे अजून बघूया आपण. आपण लालबाग जवळ आलो आहोत. माझगावचा मोरया पाहू शकता, माझगावचा मोरया. आपण त्या रोडच्या पलीकडे जाऊन बघूया. आता मी लालबागच्या राजाचा मेन गेट जवळच आहे, तुम्हाला आता मी दाखवतो. तुम्हाला पाहायला मिळेल. लालबागच्या राजाच्या मेन गेट जवळ आहोत. तिथून आपण आता पुढे जाणार आहोत. पाहू शकता माझगावचा मोरया गणपतीला हार घालतायत. हा आहे लालबागच्या राजाचा मेन गेट. मोरया. पाठोपाठ दोन गणपती बाप्पा आहेत. बल्लाळेश्वर त्या बाजूला आहे ना डोंगरीचा राजा आहे. आणि या ठिकाणी बाळ गणेश मित्र मंडळ बल्लाळेश्वर पाहू शकता तुम्ही. त्या पाठोपाठ एक गणपती आहे. आपण या ठिकाणी बघतोय डोंगरीचा राजा.
आता आपण डोंगरीचा राजा बघितला, ह्या बाजूला पण बघू शकता तुम्ही. फोर्टचा महाराज बघतोय आपण या ठिकाणी. आज आपण मुंबईतील लालबाग या ठिकाणी येऊन गणपती बाप्पाचा आगमन सोहळा पाहिलेला आहे. आगमन सोहळा दोन हजार चोवीस, गणेश चतुर्थी दोन हजार चोवीस या ठिकाणी आज आपण आगमन सोहळा पाहिलेला आहे. भव्य दिव्य असे थाटामाटामध्ये आपल्याला आगमन सोहळा पाहायला मिळाला आहे. तुम्ही पाहिला असाल व्हिडिओच्या माध्यमातून. थोडाफार पाऊस पण होता, आता पाऊस गेलेला आहे, पण खूप मजा आली, खूप एन्जॉय केला. आणि गणपती बाप्पा मोरया म्हणून तुम्ही कमेंट करा नक्की. व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.